स्वराज्यातील पहिल्या लढाईचा विजय दिवस सासवड येथे जगताप आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केला होता फतेकानाचा पराभव स्वराज्य निर्मितीमध्ये खुल्या मैदानावर पहिल्या लढाईचा आणि त्यामध्ये मिळवलेल्या विजयाचा तीनशे सत्याहत्तरावा सौर दिन सासवडमध्ये जल्लोषात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला सोळाशे अठ्ठेचाळीसच्या आठ ते दहा ऑगस्ट दरम्यान किल्ले पुरंदरच्या परिसरातील खळद बेलसर येथे झालेल्या ऐतिहासिक लढाईत सासवड नगरीचे संस्थापक हर्जीराजे जगताप यांचे वंशज आणि सासवड सुभा परगण्याचे सरणोबत सरदार गोदाजीराजे जगताप यांनी मोगल सरदार फतेखानाच्या सैन्याला पराभूत केलं होतं शिवभाराजा पुरंदरवर असताना फतेखानाने मोठे सैन्य घेऊन किल्ल्यावर चाल केली होती त्यावेळी गोदाजीराजांनी मोगल सरदार मुसेखानाला तलवारीच्या एका वारात गारद केले होते आणि स्वराज्याच्या पहिल्या लढाईत विजय मिळवला होता आज या पराक्रमाच्या स्मृतीनिमित्त सरदार गोदाजीराजे जगताप प्रतिष्ठानतर्फे सासवडे सरदार गोदाजीराजे जगताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले त्यानंतर संगमेश्वर येथील त्यांच्या समाधी स्थळाला अभिवादन करून जगताप परिवार आणि गावकऱ्यांनी जल्लोषात या ऐतिहासिक विजयाच्या आठवणींना उजाळा दिला एक आश्चर्य आश्चर्याचा दिवस एक आश्चर्य घडलं परकीय सत्तेच्या आधिपत्याखाली अनेक शब्द हा भाग होता आपला महाराष्ट्रात आणि शिवाजीराजे आणि त्यांचे सहकारी यांनी ते जुगारून दिलं म्हणजे त्यांचे सत्तेचं सा। साखादंड जुगारून दिले आणि या दिवशी स्वराज्याची पहिली लढाई पुरंदर किल्ल्यावर लढली गेली आश्चर्य म्हणजे की वय यांचं शिवाजीराजे फक्त अठरा वर्षे आणि सहकारी त्याच वयाचे अठरावीस वयाची कोवळी पोरं यांनी निश्चय केला पारतंत्र्य जुगारवून द्यायचं स्वराज्य स्थापन करायचं आणि याचा पहिला मान मिळाला पुरंदर किल्ल्याला पुरंदर किल्ल्यावरती लढाई झाली आणि महापराक्रमी सरदार गोदाजीराजे जगताप आणि त्यांचे सहकारी यांनी शिवाजी महाराजांच्या सेनापतित्वाखाली आणि बाजी पासलकरांच्या मार्गदर्शनाखाली लढाई लढली आणि आश्चर्य घडलं म्हणजे की अवघ्या हजार ते बाराशे लोकांनी आदिलशाहीदच्या दहा हजार सेनेचा पराभव केला आणि जे स्वराज्याचं तो तोरण बांधलं गेलं होतं त्याच्यावरती साथ चढवला आणि स्वराज्याची वाटचाल खूप सुकर झाली आणि इथून पुढे आपल्याला माहिती की अनेक प्रसंग म्हणजे अफजल खान असो आणि इतर कोणत्याही पुढच्या म्हणजे गोष्टी आहेत याचा एक पाया रचला गेला आणि स्वराज्याची घवडजौड अतिशय सुखरूप झाली अशा गोदाजीराजेंचे आपण वारसदार आहोत